लोकनेते स्वर्गीय सुनील काका लोमटे यांच्या जयंतीनिमित्त क्रिकेटप्रेमींसाठी काका चषक या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन दिग्विजय भैया लोमटे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेले आहे. या क्रिकेट स्पर्धेचे भव्य उद्घाटन समारंभ दिनांक 27 जानेवारी रोजी संपन्न झाला. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटक म्हणून अंबाजोगाईचे तहसीलदार विलासजी तरंगे, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाचे अधिष्ठाता शंकर धपाटे सर होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून मानवलोकचे कार्यवाह अनिकेत लोहिया, शैलेशजी वैद्य, डॉक्टर राकेश जाधव, गिरधारी शेठ भराडिया, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष अमरभैया देशमुख, ज्येष्ठ पत्रकार अविनाश मुडेगावकर, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शोभाताई सुनील काका लोमटे, KSBL ग्रुपचे शकीलभाई बागवान, आनंददादा लोमटे, महेश काका लोमटे यांची प्रमुख उपस्थिती होती. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
महाविद्यालयाचे अधिष्ठाता व सर्व व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, ही एवढी क्रिकेटची स्पर्धा सुनील काकाच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले, त्यातील हा एक उपक्रम आहे. सर्वांनी म्हणजे या निमित्तानं सुनील काकाची आठवण सर्वांनाच येते की त्यांनी ज्या तळमळीनं सर्वच क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलं आणि त्यांच्या कार्याचा वारसा ही सर्व मंडळी पुढे घेऊन जात आहे, त्या सर्वांचं आम्ही इथं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या माध्यमातून आपल्या स्थानिक खेळाडूंना वाव दिला. खरं म्हणजे वाव दिल्यानंतरच त्या माध्यमातून खेळाडू तयार होतात आणि अशी संधी मिळणं हे अंबाजोगाईसारख्या ठिकाणी खूप मोठं भाग्य आहे. तर या सर्व संयोजन समितीचे मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मला इथं बोलवलं, सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद.
आमचे मित्र स्वर्गीय सुनील काका याच्या स्मृतीप्रित्यर्थ आज या ठिकाणी काका चषकचं आयोजन हे लोमटे परिवारातर्फे केलेलं आहे. खरं म्हणजे सुनील काकाच्या अनेक आठवणी आमच्यासोबत आहेत. जरी काका तनाने इथे नसला तरी आमच्या मनामध्ये तो सदैव असणार आहे. सुनील काका अनेक अंबेजोगाईमध्ये अनेक गोष्टींची सुरुवात ही काकांनी केली होती आणि त्याचं स्वरूप खूप भव्य असायचं. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने शिवजयंती असेल, वेगवेगळ्या स्पर्धा असतील आणि त्याच्या आयोजनात फक्त स्वतः न राहता अंबेजोगाईतल्या आणि परिसरातल्या अनेक तरुणांना बरोबर घेऊन, त्यांना पुढाकार घेऊन हे आयोजन केलं जायचं. आज या ठिकाणी मी लोमटे परिवाराचे आभार मानतो की काकाच्या स्मृती तेवत ठेवण्यासाठी काकाला ज्या गोष्टी आवडायच्या, ज्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट होता, त्या सर्व गोष्टींमध्ये लोमटे परिवाराने तो पुढाकार घेतलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून काका चषक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी तुम्हा सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो की अतिशय चांगल्या पद्धतीने हा चषक हा खेळला गेला पाहिजे आणि हा चषक फक्त एक वर्षासाठी न सुरू राहता कायम कसं सुरू राहील यासाठी दिग्विजय आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी विनंती करणार आहे. एक मित्र म्हणून, काकाचा मित्र म्हणून आम्हाला काही जर मदत आमच्याकडनं पाहिजे असेल तर दिग्विजय, कृष्णा, तुम्ही निश्चित सांगा. आम्ही या ठिकाणी सदैव हजर असू. परत एकदा काकाच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि तुम्हा सर्व खेळाडूंना परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
आजचा हा कार्यक्रम क्रिकेट उद्घाटन, त्यामध्ये सुनील काकाच्या स्मृतिप्रित्यर्थ केलेला जयंतीचा कार्यक्रम आहे. त्या निमित्ताने या व्यासपीठावर सर्व आयोजक तसेच सर्व खेळाडू व मित्रांनो, ॲक्च्युली आजचा प्रोग्राम मला वाटतं 15 दिवसापासून चालू आहे. वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. त्यातल्या दोन कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. मला वाटतं डायबिटीसचं एक शिबिर झालेलं आहे, त्यामध्ये तपासणी झालेली आहे आणि मला हे पाहून खूप आनंद होत आहे की सुनील काकाचा वसा हे गोष्टी परिवारामध्ये चालू ठेवत आहे आणि जी आहे हेल्थ is wealth, त्याप्रमाणे सर्वांचं हेल्थ कसं चांगलं राहील या वेगवेगळ्या.
कार्यक्रमातून काढला जात आहे. आता सर्व खेळाडूंना, दोन्ही टीमला शुभेच्छा देतो व या क्रिकेटचं आज उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय सर्व व्यासपीठ, असं म्हणतात, मरावं तरी कीर्ती रूपी उरावर. या उक्तीप्रमाणे जीवन जगलेले या भागातले एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, ज्यांच्यावर अंबाजोगाईने खूप प्रेम केलं आणि ज्यांनी अंबाजोगाईला खूप प्रेम दिलं, असे स्वर्गीय सुनील काका यांचं स्मरण करून मी दोन शब्द माझा मनोगत व्यक्त करतो. खरं तर क्रिकेट हा ब्रिटिशांनी रुजवलेला खेळ आहे, पण तो भारतीयांनी सगळ्यात जास्त लोकप्रिय केला. आपल्या बऱ्याच लोकांना असं वाटतं की क्रिकेट हा 22 खेळाडू, 2 अंपायर, 6 स्टंप, 1 बॉल, 2 बॅट यांनी खेळला जातो. तर वास्तविक पाहता भारतात क्रिकेट हा 150 कोटी लोक खेळतात. लहान लेकरापासून ती म्हाताऱ्या माणसापर्यंत हा खेळ आवडतो. आमच्या काळातला क्रिकेट थोडासा वेगळा होता. ज्याची बॅट त्याचीच पहिली बॅटिंग अशा स्वरूपाचा खेळ होता. तो नंतर नंतर बदलत गेला. 50 ओव्हर, नंतर टेस्ट मॅच 20 ओव्हर, नंतर आता तर क्रिकेटमध्ये राजकारण आलंय का राजकारणात क्रिकेट आलाय माहीत नाही. प्रत्येक वस्तीतले दोन दोन पोरं घ्यायची आणि त्यांची एक टीम तयार करायची. पूर्वी समजा मोरेवाडीचे पोरं खडकपुऱ्याच्या पोरांसोबत खेळत असतील क्रिकेट, आता तसं राहिलं नाही. त्यांनी सुद्धा खूप असं, आणि ते खूप चांगलं आहे. याच्यामुळे खेळाला दिवस चांगले येऊ नाही येऊ, खेळाडूंना दिवस निश्चितपणे चांगले येतील. आणि आम्हाला प्रशासकीय माणसांना तरी काय फारसा क्रिकेट नवीन नाही आहे. राजकारणी लोक बॅटिंग करत असतात, जनता बॉलिंग करत असते, प्रशासन कायम फिल्डिंग करत असते. आणि ती जबाबदारी आम्ही कायम आमच्या उरावर घेत असतो आणि तेच आमच्यात रुजलेलं आहे. हा खेळ जास्तीत जास्त वृद्धिंगत व्हावा, इथल्या खेळाडूंचा जास्तीत जास्त विकास व्हावा, त्यांनी पुढे जावं आणि अंबाजोगाईला जसं एक सांस्कृतिक परिचय म्हणून पूर्ण मराठवाड्यात तिची कीर्ती आहे, त्याचप्रमाणे खेळात देखील त्यांनी पुढे जावं अशा सदिच्छा व्यक्त करतो. आपण आम्हाला बोलवलं, इतक्या देखण्या आणि सुंदर आठवणी आणि काकांच्या आठवणीत आम्हाला सामावून घेतलं, याबद्दल आयोजकांचे, लोमटे परिवारांचे, दिग्विजयदादाचे, कृष्णाबाई याचे विशेष आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.